श्री स्वामी समर्थ. उद्या आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री हा सगळ्यात मोठा दिवस. आता ज्यांना दर सोमवारचे व्रत करणे शक्य होत नाही किंवा वर्षभरामध्ये भगवान शंकराचं कुठलंही व्रत एखादी व्यक्ती जर करत नसेल तर तिनं आवर्जून महाशिवरात्रीचं व्रत करावं. कारण महाशिवरात्रीचं व्रत केल्यानं वर्षभर भगवान शंकराचं व्रत केल्याचं पुण्य आपल्याला लाभत असतं. त्यामुळे आवर्जून व्रत करण्याचा प्रयत्न करा. पण ज्यांना उपवास करणं शक्य होणार नाही त्यांनी कमीत कमी सेवा तरी करावी. आपल्या घरी प्रत्येकाच्या भगवान शंकराची पिंड असते, त्यामुळे भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक तर करायचाच आहे, पण घराजवळ कुठं मंदिर असेल किंवा थोडंसं लांबही असेल तरी त्या ठिकाणी जाऊन देखील आपल्याला भगवान शंकराची सेवा ही करायचीच आहे. कारण देवाधिदेव महादेव हे अतिशय भोळे आहेत. आपण थोडी थोडकी जरी त्यांची सेवा केली तरीही त्याचं फळ आपल्या पदरात लवकरात लवकर पडत असतं. त्यामुळे भगवान शंकराची आराधना करायची आहे. त्यामुळे भगवान शंकराची आराधना उद्या करायला विसरू नका. आता भगवान शंकराची जी सेवा आहे ती विविध प्रकारे केली जाते. तुमच्याकडे नित्यसेवेचे पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्ही बघून अभिषेक वगैरे करू शकता. पण या व्यतिरिक्त भगवान शंकराच्या पिंडीवर विविध प्रकारच्या वस्तू देखील अर्पण केल्या जातात. तर त्या ज्या वस्तू आहेत त्या नेमके कुठल्या अर्पण कराव्या किंवा कुठलीही वस्तू अर्पण केल्याने आपल्याला कुठलं पुण्यफळ लाभत असतं, आपली कुठली समस्या सुटते हे अनेकांना ठाऊक नसतं. त्यामुळे तुमची जशी समस्या असणार आहे अशा पद्धतीने जर तुम्ही त्या त्या गोष्टी अर्पण केल्या तर निश्चितपणे तुमची समस्याही सुटेल आणि भगवान शंकराचा आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होईल. तर काय अर्पण केल्याने तुम्हाला कोणतं पुण्यफळ लाभणार आहे, तुमची कुठली समस्या सुटणार आहे, हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून नक्की बघा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. फक्त वस्तू कुठल्या अर्पण करायच्या हे जाणून घेण्यापूर्वी एक गोष्ट सांगू इच्छिते की जेव्हा आपण भगवान शंकरांना काहीतरी अर्पण करतो तेव्हा ते अखंडित स्वरूपात असावं, ते खंडित नसावं. मग ते बेलाचं पान असू द्या, फळ असू द्या किंवा कुठलंही फूल फळ कुठलीही वस्तू असू द्या, पण ती तुटलेली फुटलेली नसावी. ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण भगवान शंकरांना आपण कुठलीही खंडित वस्तू अर्पण करत नाही. नारळ जरी आपल्याला अर्पण करायचा असेल तर तो कधीही आपण फोडत नाही, तो आपण वाहून देतो. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे.
तर कुठल्या वस्तू अर्पण करायच्या, तर त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदूळ. तांदूळ जर अर्पण करायचं म्हटलं तर ज्यांना धनप्राप्तीची इच्छा आहे किंवा अनेक कष्ट करूनही जर त्यांच्या कष्टाला योग्य तो न्याय मिळत नसेल तर त्यांनी आवर्जून भगवान शंकराच्या पिंडीवर तांदूळ अर्पण करावे. आता महाशिवरात्रीला तर अर्पण करायचंच आहे, पण दररोज जरी आपण एक दाणा जरी तांदळाचा भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण केला तरीही त्याचं पुण्यफळ आपल्याला लाभत असतं. दुसरी वस्तू आहे तीळ. तीळ जेव्हा आपण भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करतो तेव्हा काय होतं तर आपल्या अनेक पापांचा नाश होतो. आता कुठल्या पापांचा नाश होतो तर ज्या गोष्टी आपल्याकडून चुकून होतात त्यांनाच क्षमा मिळते. ज्या गोष्टी आपण जाणून बुजून करतो त्याला कधीही क्षमा मिळत नाही, हे लक्षात घ्या. या व्यतिरिक्त बरेच जण म्हणतात की ह्या जन्मामध्ये आम्ही कुठलंही पाप केलेलं नाही किंवा कुठल्याही चुकीच्या गोष्टी करत नाही, तरीही आमच्या वाट्याला दुःखाचे भोग येतात. तर बघा, आपल्याला फक्त ह्या जन्मापुरतं माहीत असतं, पण मागच्या जन्मात आपल्या हातून काय काय झालेलं आहे हे आपल्याला ठाऊक नसतं. मग मागच्या जन्मीची जी काही पापं आहेत ती मिटण्यासाठी आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर तीळ अर्पण करायचे असतात. या व्यतिरिक्त आपला जो पितृदोष आहे किंवा आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होण्यासाठी देखील तीळ अर्पण केले जातात. त्यानंतर तिसरी वस्तू आहे जवस. बघा, सुखामध्ये वृद्धी होण्यासाठी आवर्जून जवस अर्पण करावे. बऱ्याचदा आपल्या आजूबाजूला असं बघायला मिळतं की घरामध्ये सगळ्या सुखसुविधा असताना अन्नधान्याची कमतरता नसते, पण तरीही सुख काय आहे त्या त्या व्यक्तीला समजत नाही, त्या सुखाचा उपभोग घेता येत नाही. जर अशी समस्या असेल तर आवर्जून जवस अर्पण करावे. त्यानंतर ज्यांना संतान प्राप्ती नाही, संतान सुख हवं आहे, त्यांनी भगवान शंकराच्या पिंडीवर संकल्पयुक्त 11 सोमवार किंवा 5 सोमवार जसं तुम्हाला शक्य होणार आहे तसं गहू अर्पण करावे आणि संतान सुखासाठी मागणी करावी. निश्चितपणे आपली ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर बघा, साखर मिश्रित दूध आवर्जून भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करावं. पण कोणी हे बघा, सगळ्यांनी केलं तरी हरकत नाही, पण जे विद्यार्थी आहे ना त्यांनी आवर्जून हा छोटासा उपाय करावा. त्याने काय होतं, जर जी मुलं अभ्यास करतात पण त्यांच्या जे लक्षात राहत नाही ते लक्षात राहणार किंवा त्यांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, निर्णय क्षमता मजबूत होण्यासाठी त्यांना मदत मिळत असते. आता विद्यार्थी म्हटलं तर अभ्यास करणे गरजेचंच आहे, त्यासोबतच जर आपण अशा काही गोष्टी केल्या तर निश्चितच आपली जी आध्यात्मिक क्षेत्रातली प्रगती आहे ती देखील वाढते आणि देवदेवतांचा आशीर्वाद देखील आपल्याला लाभत असतो.
त्यानंतर उसाचा रस. महाशिवरात्रीला उसाचा रस हा आवर्जून पिला जातो, पण भगवान शंकराच्या पिंडीवर देखील उसाचा रस अर्पण केला जातो. त्याने आपल्या आनंदामध्ये वाढ होते किंवा आपल्या घरामध्ये भरभराट होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर गंगेचं पाणी मोक्षप्राप्ती होण्यासाठी, आपल्याला तर मोक्षप्राप्ती होण्यासाठी मदत मिळतेच, पण जे आपले जे काही पूर्वज आहेत त्यांना देखील मोक्षप्राप्ती होण्यासाठी गंगेच्या पाण्याने आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे गंगेचं पाणी पूजा साहित्य जिथं मिळतं तिथं आरामात तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही एखाद्या सोमवारी किंवा दर सोमवारी जरी घेऊन आलात किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी घेऊन आलात आणि ते अर्पण केलं तर निश्चितच मोक्षप्राप्ती होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर बघा, घरामध्ये एखादी अशी व्यक्ती असते, तिच्यासाठी आपण सगळा दवाखाना करतो, पण तरीही त्या व्यक्तीला काय होतं हे कळत नाही. सातत्याने ती व्यक्ती आजारी राहते किंवा मानसिक स्वास्थ्य तिचं बरोबर नसतं. तर मग अशा वेळेस त्या व्यक्तीला मध अर्पण करायला सांगावं. भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन जर हे उपाय केले तर अतिउत्तम. नाही शक्य झालं तर घरात बसून केलं तरीही चालेल, पण भगवान शंकराच्या पिंडीवर मध हे आवर्जून अर्पण करावं. त्यानंतर बेलपत्र. आता भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण केलं जातं हे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण हे बेलपत्र वाहिल्याने काय होतं तर आपली जी काही संकटं आहेत ती दूर होतात. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हे बेलपत्र मदत करत असतं. पण ते वाहण्याची देखील एक पद्धत आहे. तुम्ही जेव्हा बेलपत्र अर्पण करता तेव्हा त्याला चीर पडलेली नसावी, ते तुटलेलं नसावं. तीन जी बेलाला पानं असतात ती अखंडित स्वरूपात असावी. त्यानंतर बेलपत्र वाहताना उलटं व्हायचं असतं हे देखील लक्षात घ्या. जो देठ आहे तो आपल्याकडे करायचा असतो. अशा पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचं असतं. या व्यतिरिक्त जर तुमची इच्छा एखादी पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर त्या इच्छेसाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करणे गरजेचं आहे. आणि प्रयत्न करत असताना जर या बेलपत्राचा तुम्ही छोटासा उपाय केला, आता उपाय कसा करायचा तर बेलपत्राला 3 पानं असतात, त्या एका पानावर ओम, दुसऱ्या पानावर नमः आणि तिसऱ्या पानावर शिवाय असं चंदनाने तुम्हाला लिहायचं आहे. आणि अशा प्रकारची 108 बेलपत्र, 21 बेलपत्र, 11 बेलपत्र नाही एवढी मिळाली तर कमीत कमी एक बेलपत्र हातामध्ये घ्यायचं आणि जप करून किंवा शिवम स्तोत्र म्हणून त्यानंतर जे हे बेलपत्र आहे ते भगवान शंकराच्या पिंडीवर तुमची इच्छा सांगून ते अर्पण करायचं. या उपायाने देखील इच्छापूर्ती होण्यासाठी मदत मिळत असते.
त्यानंतर बघा, चमेलीचं फूल भगवान शंकरांना विविध प्रकारची फुलं देखील प्रिय आहेत. त्यातलं चमेलीचं जे फूल आहे ते वाहन सुखासाठी वाहिलं जातं. वाहन घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, पण मग तुमची लोनची प्रोसेस होत नसेल किंवा सातत्याने अडचणी निर्माण होत असतील, सातत्याने जर अशा गोष्टींना जर तुम्हाला सामोरे जावं लागत असेल तर संकल्पयुक्त तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर चमेलीचं फूल अर्पण करा. निश्चितपणे तुमचं वाहन सुखाचं स्वप्न देखील पूर्ण होईल. त्यानंतर धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फूल देखील पुत्रप्राप्ती, संतानप्राप्तीसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरतं. 5 सोमवार किंवा 11 सोमवार तुम्ही भगवान शंकरांना 5 धोत्र्याची फुलं अर्पण करायची आहेत. अगदीच 5 मिळाली नाही तर कमीत कमी एक पण पहिल्या सोमवारी तुम्ही जेवढी फुलं अर्पण करणार आहात तेवढीच फुलं तुम्हाला प्रत्येक सोमवारी अर्पण करायची आहेत आणि संतान प्राप्तीसाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. याने देखील तुमची इच्छा पूर्ती होण्यासाठी मदत मिळत असते. तर या काही वस्तू आहेत त्या आपल्याला उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायच्या आहेत. आपल्याला ही महादेवाची सेवा करायची आहे. जर तुम्ही संकल्प मनात ठेवून या वस्तू जर तुम्ही 11 किंवा 21 सोमवार जरी ह्या गोष्टी अर्पण केल्या तरीसुद्धा तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत मिळते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी येते. तर तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.